श्रीपादराजम शरण प्रपद्य श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय अकरा सुब्बदत्त आराधनेद्वारा सर्व देवतांच्या आराधनेचे फळ श्रीपादांचा जन्म अत्य अद्भुत ज्योतिर्मयी या श्रेष्ठी चिंतामणी बिल्व यांचा वृत्तांत दुसऱ्या दिवशी सकाळी सुबैया श्रेष्ठींनी सांगण्यास प्रारंभ केला ते म्हणाले श्री दत्तप्रभू सर्व देवतांचे स्वरूप आहेत दत्ताराधना आराधना केली असता सर्व देवतांच्या आराधना केल्याचे फल प्राप्त होते सर्व देवतांमध्ये दत्तप्रभू संतर्भूत आहेत श्री सुमती माता अणुसया तत्वामधील परमशिवाची शनि प्रदोष समयी आराधना करीत असे त्यामुळे श्रीदत्तप्रभूंमधील शिवतत्व अणुसया तत्वात प्रतिबिंबित होऊन अणुसया माते समान असलेल्या सुमती माते उदरी श्रीपाद वल्लभांच्या रूपात अवतरले ही एक अद्भुत योग प्रक्रियाच होती मातापित्याच्या संयोगाशिवाय योगनिष्ठेमध्ये असताना अपळराज शर्मा व सुमती मातेच्या नेत्रामधून योग ज्योती प्रकट होऊन त्यांचा संयोग होऊन सुमती मातेच्या गर्भात प्रवेश करून नऊ महिन्यानंतर केवळ ज्योती रूपाने ते बाहेर प्रकटले वास्तविक पाहता श्रीपाद ज्योती स्वरूपच होते त्यांनी तिसऱ्या वर्षी आश्चर्यकारक लीला करण्यास सुरुवात केली कालांतराने श्रीपाद प्रभूंना एक बहीण झाली तिचे विद्याधरी असे नाव ठेवले होते विद्याधरीच्या जन्मदिवशीच बापण बापणाचार्यलूचे एक दूरचे बंधू मल्लादी रामकृष्णा व धानुलू नावाचे एक महान पंडित त्यांच्या घरी आले त्यांना चंद्रशेखर नावाचा एक मुलगा होता घंडीकोटा यांच्या घरी घ महालक्ष्मीचं जन्मली ती मल्लादी घराण्यात सूण म्हणून चांगली आहे असे ते नातेवाईकात मुक्तकंठाने सांगू लागले श्रीपाद प्रभूंनासुद्धा हे नाते पसंत होते त्यांच्या संकल्पानुसार यथाकाली विद्याधरी आणि चंद्रशेखर यांचा विवाह मोठ्यात पिठिकापुरममध्ये संपन्न झाला श्री विद्याधरी नंतर राधा नावाच्या बहिणीचा जन्म झाला तिच्या विजय वाटिका या क्षेत्रातील विश्वनाथ कृष्ण व कृष्णावधाणुलू या एका सद्ब्राह्मणाची विवाह संपन्न झाला राधानंतर श्रीपाद प्रभूंना अजून एक बहीण झाली तिचे नाव सुरेखा असे होते तिचा विवाह मंगलगिरी येथे ताडपल्ली दत्तात्रेय अवधाणुलू नावाच्या एका विद्वान सच्छिल युवकाबरोबर झाला श्रीपादांच्या लीला अनाकल अकल्पनीयच आहेत त्या लिलांचे स्मरण केले असता पाप नष्ट होते गोदावरी मंडलात ताटंकपूर नावाचे गाव आहे तेथे अनेक वाजपेयांमध्ये पौंडरिक महायाग करणारा परमपवित्र असा एक वंश आहे।, आहे ते वाजपेयी याजी आहेत पिठिकापुरममधील मल्लादींचा आणि वाजपेयी याजींचा अगदी निकटचा संबंध असल्याने वाजपेयी याजी इदम ब्रम्ह्यम मिदम क्षात्रम या सिद्धांतावर विश्वास ठेवणारे आहेत ते वशिष्ठ शक्ती पराशर ऋषी प्रवरान्वित पराशर गोत्रातून आलेले ऋग्वेदी तर मल्लादी यजुर्वेदी होते कन्नड देशात ऋग्वेद पाठ करणाऱ्या बालकांसाठी शिकविणारे उत्तम गुरुण होते त्यामुळे ताटंकपुरातून वाजपेयी याजी मायनाचार्युलू यांना बोलावून होयशाला येथे नेहमीसाठी वास्तव्यासाठी नेले तेव्हापासून त्यांना होशा होयशाला ब्राह्मण असे संवादू लागले त्यांनी होयशाला येथे नेहमीसाठी त्यांनी ब्राह्मण वृत्ती आणि क्षात्रवृत्ती सनातन समानतेने स्वीकारली सनातन धर्माच्या रक्षणासाठी त्यांनी अनेक अडचणींचा सामना केला मायणाचार्यांना दोन पुत्र होते एक माधवाचार्य आणि दुसरा सायणाचार्य हे दोघे महान पंडित होते सायणाचार्यांनी वेदांवर भाष्य केले लिहिले माधवाचार्यांनी महालक्ष्मीच्या अनुग्रहासाठी तीव्र तप केले विशेष कृपा कटाक्षाची याचना केली तेव्हा लक्ष्मी देवी म्हणाली ते या जन्मात साध्य होणार नाही तेव्हा माधवाचार्य म्हणाले माते मी संन्यास घेत आहे आणि संन्यास म्हणजे मनुष्याचा दुसरा जन्मच असतो त्यानंतर देवीने हवा असलेला वर दिला त्या वराच्या योगाने लोखंडात स्पर्श करताच त्याचे सोने होत असे त्याचेच संन्यासाश्रमातील नाव विद्यारण्यस्वामी असे होते श्रीपाद प्रभूंचा अनुग्रह हो त्यांना प्राप्त झाला होता यांच्या तिसऱ्या पिढीत आश्रमाच्या परंपरेतील श्रीकृष्ण सरस्वती हे श्रीपाद प्रभूंच्या पुढच्या अवतारात नृसिंह सरस्वतींच्या अवतारात संन्यास दीक्षा देणारे गुरु होतील अशी भविष्यवाणी केली होती त्यांची भोगातील इच्छा नष्ट न झाल्यामुळे त्यानंतरच्या शतकात शैणाचार्यांच्या वंशात गोविंद दीक्षित या नावाने जन्मला जन्माला येतील ते तंजावर प्रांताच्या महामंत्री पद सुशोभित करतील त्यांच्या कर्तव्यनिष्ठेची सारी सारीकडे प्रशंसा होईल ही भविष्यवाणी म्हणजे श्रीपाद प्रभूंचा सत्यसंकल्पच होता अनेक देवतांच्या आराधना करताना या देवतांमध्ये दत्तप्रभूंचे चैतन्य प्रतिबिंबित झालेले असते ते, ते साधकाच्या अभिष्ठाची परिपूर्ती करते दत्तप्रभूंचा आश्रित असणारा ज्या देवतेचा अंश आहे त्यांच्याकडून कोणतेही काम किती प्रमाणात करून घ्यायचे हे दत्तप्रभूचं ठरवित असतात ध्रुवाने कठोर तप करून श्री महाविष्णूंना प्रसन्न करून घेतले त्यांनी ध्रुवाला पितृवात्सल्य प्रदान केले श्री दत्तप्रभू सद सद्गुण तत्वा सगुण तत्वाच्या निर्गुण तत्वाच्या अतीताच्या आधाराचे परमतत्व तेच चरमतत्व तेच तत्व तेच, तेच आदि अंतरहित तत्व तेच आहेत हे सर्व अनुभवानेच जाणून घ्यावे लागते शब्दांनी समजावून सांगण्याचा हा विषय नाही एखादे काम होणे किंवा न होणे दुसऱ्या पद्धतीने होणे हे सर्व सामर्थ्य श्रीपाद वल्लभांच्या अवतारांचे रहस्य आहे श्रीपाद तत्व श्रीपाद श्रीवल्लभ त्यां स्वतःच्या त्यांच्या घरी असलेल्या शमण दत्त यांची आराधना करीत असत एकदा बापणारियालूंनी श्रीपादांना याविषयी विचारले ते म्हणाले श्रीपादा तू दत्त आहेस का दत्त उपासक आहेस तत्काळ श्री श्रीप्रभू श्रीपाद प्रभू म्हणाले मी दत्त होतो तेव्हा मी दत्तच असतो मी दत्त, दत्त उपासक आहे असे म्हणतो तेव्हा दत्त उपासकच असतो मी श्रीपाद वल्लभ म्हणताना श्रीपाद वल्लभच असतो मी जो संकल्प करतो तेच होत असते मी जशी कल्पना करतो तसेच होत असते हे माझे तत्त्व आजोबांना हे सर्व आश्चर्यकारक वाटत होते आश्चर्यजनक वाटत होते श्रीपाद पुढे म्हणाले तुम्ही आणि मी एकच आहोत पुढील जन्म जन्म पुढील जन्मात तुम अगदी तुमच्या सारखाच रूपात मी अवतार घेणार आहे तुमच्यामध्ये संन्यास घेण्याची प्रबळ इच्छा आहे परंतु तुम्ही या किंवा पुढच्या संन्यास ग्रहण करणे हे माझ्या संकल्पात नाही तंतोतंत तुमच्यासारख्या रूपाने अवतार घेऊन तुमची कर्मबंधने वासना यांचा नाश करण्याचे मी ठरवले आहे श्रीपादांनी आजोबांच्या भूम भूमध्यात भूमध्यात स्पर्श केला ते कुटस्थ चैतन्याचे स्थान आहे त्यांना काही क्षणातच हिमालयात निश्चल तप समाधीत असणाऱ्या बाबाजींचे दर्शन झाले ते काही वेळातच प्रयाग महाक्षेत्रातील त्रिवेणी संगमात स्नान करीत असल्याचे आणि त्यानंतर त्रिवेणीचे रूप दिसले ते स्वरूप कुकुटेश्वराच्या कु, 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 कुक्कुटेश्वराच्या देवालयातील स्वयंभू दत्तात विलीन झाले त्यांच्यातील अवधूत स्वरूप निघाले त्यांना बापनार्यांची कन्या सौभाग्यवती सुमती महाराणी भिक्षा घालीत असल्याचे दिसले त्या श्रीपाद धारण केले मांडीवर बाळाच्या रूपात झोपलेले यांना दिसले मातेच्या मांडीवरील बाळ पाहता पाहता सोळा वर्षांच्या मुलात रूपांतरित झाले त्या युवकाने त्यांच्याकडे दृष्टी टाकीत बापणार यांसारखेच रूप घेतले आणि ती मूर्ती संन्यासाची होती दोन नद्यांच्या संगमावर स्नान करून आपल्या शिष्यासह ताठमाने चालू लागले तो संन्यासी बापनारियांकडे वळून म्हणाला मी कोण आहे या विचारात असल्यासारखे दिसत आहात मला नृसिंह सरस्वती म्हणतात हे गंधर्वपूर आहे असे म्हटल्यावर काही क्षणातच आपले वस्त्र नदीवर पसरले आणि त्यावर बसून श्रीशैल्याला गेले तेथील कर्दळी वनातील महापुरुषांनी महायोग्यांनी त्यांना सष्टांग नमस्कार केला त्या सर्वांनी के महाप्रभूंनी त्या वनात यावे यासाठी अनेक शतकांपासून तप केले होते प्रभूंच्या दर्शनाने ते धन्य झाले होते अनेक वर्षांच्या ते तपश्चरणीधारी वृद्धाच्या रूपात दिसले तीच तेजस्वी नजर त्यांची बापणारुलोवर रोखून धरली ते पुढे म्हणाले या माझ्या रूपाला स्वामी समर्थ असे म्हणतात थोड्या वेळातच त्यांनी प्राणत्याग केला व प्राणशक्ती वटवृक्षात गेली त्यांचा मल्लिकार्जुनच्या शिवलिंगात विलीन झाला महापवित्र अत्यंत शक्तिवंत असलेल्या त्या शिवलिंगापासून शिवलिंगातून मेघ गंभीर स्वरूपात आवाज आला बापणार या तू धन्य आहेस अत्यंत केवळ अज्ञान स्वरूप अविनाशी असणारा मी तुझ्या एका क्रियाशक्ती योगामुळे सूर्यमंडळातून शक्ती करून या ज्योतिर्लिंगात आकर्षित झालो या ज्योतिर्लिंगात विलीन असणारे सोळा सहस्त्र दिव्य पुरुष माझी सेवा करीत असतात या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला येणाऱ्या हे दिव्य पुरुष भौतिक आणि आध्यात्मिक प्रगतीमध्ये सहाय्य करतात त्रिमूर्ती स्वरूप असणारा मी श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ या रूपात तुला अनुग्रहित करीत आहे असे शब्द बापणार आले या प्रसंगाने झाले समोर निरागस चेहऱ्याचा हसरा तीन वर्षांचा श्रीपाद दिसला त्यांचे सर्व अनुभव दिव्य आणि मधुर होते त्यांनी प्रेमाने श्रीपादाला उराशी कवटाळून धरले त्यावेळी ते दिव्य तन्मय अवस्थेत गेले तसा किती वेळ गेला ते कळलेच नाही डोळे उघडले तेव्हा अग्निहोत्र करण्याची वेळ झाली होती त्यासाठी ते उठले यांचे अग्निहोत्र कार्य सुद्धा अभिनव होते शमीच्या किंवा पिंपळाच्या लाकडाने अग्निनिर्माण करतात परंतु बापणारी या अग्निकुंडात घालून वेदमंत्रोच्चारण करून निर्माण करतात अप्पला राजू शर्मा सुद्धा याच प्रकारे अग्निहोत्र करीत असत त्यांच्या अग्निपूजा होती प्रज्वलित झालेल्या अग्निकुंडात उतरून आहुती घालीत हे विशेष उत्सवाच्या वेळी करीत या प्रकारे अग्निपूजा करताना त्यांच्या वस्त्रांना व शरीरास कोणतीही त्रास होत नसे हे महत आश्चर्य होते श्रीपाद प्रभूंचे अघटित सामर्थ्य बापणार युलूंनी अग्निहोत्रासाठी त्या दिवशी कित्येक वेळा वेदमंत्र म्हटले परंतु अग्नी काही प्रज्वलित होईना ते घामाने ओलेचिंब झाले परंतु अग्नी मात्र निर्माण झाला नाही श्रीपादांनी आपल्या आजोबांची ही अवस्था दुरून पाहिली ते अग्निकुंडाकडे पाहून म्हणाले अरे अग्निदेवा तुला आज्ञा करतो आजोबांच्या देवकार्यामध्ये अडथळा आणू नकोस अग्नी तत्काळ निर्माण झाला बापुनार्युलूंनी कलशातील पाणी अग्निकुंडात घातले परंतु विजण्याऐवजी अधिकच भडकला आजोबा हा चमत्कार पाहून अचंबित झाले श्रीपाद श्री प्रभू म्हणाले आजोबा माझ्या अवताराला तुम्ही व्यंकटप्पय्या श्रेष्ठी नरसिंह वर्मा कारण आहात म्हणून तुम्ही माझ्या वडिलांनी व्यं कडून नरसिंह वर्मांकडून किंवा धनेतर सहाय्य स्वीकारल्यास ते दानामध्ये येत नाही त्याप्रमाणे ते सहाय्य न घेतल्यास देवद्रोह देवद्रो सुद्धा होऊ शकतो त्या सहाय्याला परमेश्वराची कृपा समजावी मला जन्म देणारी मातृमूर्ती सुमती महाराणी मल्लदीच नव्हे मल्लदीचीच नव्हे तर व्यंकटप्पय्या सृष्टी वत्सवाही कुटुंबाची माहेर वाशिण आहे असे समजावे हा माझा दंडकच आहे श्रीपाद या सर्व गोष्टी सांगताना सुमती महाराणी आणि अप्पळराज शर्मा तेथेच होते तसेच श्री वेंकटपैया श्रेष्ठी आणि नरसिंह वर्मासुद्धा तेथे ते होते यावेळी श्रीपाद प्रभू म्हणाले माझ्या संकल्पाशिवाय वापणिया वापणाऱ्यांसारखे महातपस्वीसुद्धा निर्माण करू शकत नाहीत माझे वडील अग्निकुंडात आल्यावर अग्नी आपला प्रताप दाखवितो माझा संकल्प जर बदलला तर व्यंकटप्पा हो या सृष्टीसुद्धा निष्ठाकांचन होतील अगणित भूमी असणाऱ्या वर्म्यांना उभे राहण्यापुरतीसुद्धा जागा मिळणार नाही अशी त्यांची अवस्था होईल तुम्ही सर्व माझ्या संकल्पामुळे या अवस्थेत आहात मी भिकाऱ्याला महाराजा करू शकतो तसेच महाराजाचे भिकात भिकाऱ्यात रूपांतर करू शकतो माझी शक्ती करणाऱ्या भक्ताला तो जी इच्छा करेल ते मी देऊ शकतो माझी भक्ती करणाऱ्या भक्ताला परंतु देण्या अगोदर तो सांभाळू शकेल का ते मी पाहतो त्याच्या शक्ती सामर्थ्याने लोकांच्या उपकारासाठीच तो ते वापरतो का नाही याबद्दल मी त्याची परीक्षा करतो मला गरज भासेल तेव्हा पृथ्वीच्या आकाशात आणि आकाशाचे पृथ्वीत रूपांतर करू शकतो बापणारिलू कृतयुगात लाभाद महर्षी असताना त्यांचा मंगलमहर्षी नावाचा एक शिष्य होता तो दर्भ कापताना चुकून हाताला जखम झाली आणि त्यातून रक्त वाहू लागले त्या रक्ताची गाठ होऊन सुगंधित विभूतीमध्ये ते बदललेले आहा मी किती मोठी सिद्धी प्राप्त केली असे त्याच्या मनात येऊन गर्व झाला एवढ्या परमशिव प्रत्यक्षात एवढ्यात परमशिव प्रत्यक्षात तेथे अवतीर्ण झाले त्यांनी स्वतःचा हात हलविला हिमगिरीवरून बर्फ पडावा तशी विभूती शिवाच्या हातून पडत होती परमशिव म्हणाले त्रेतायुगात भारद्वाज आणि भारद्वाज ऋषी पिठिकापुरम सवितृ काठकायन यज्ञ करणार आहेत त्या महाचय चयनामध्ये जमा झालेल्या विभूतीपैकी केवळ लव मात्र तुला दाखविले एवढ्या मंगल महर्षींचा गर्व गळून पडला एवढ्याने होऊन श्रीपाद प्रभू जे सांगत होते ते ऐकत राहिले श्रीपाद म्हणाले या पिठिकापुरमच्या परिसरात पाऊल ठेवणेच अनंत जन्माचे पुण्यफल आहे माझ्या या अवतार समयी तुम्ही माझ्याबरोबर असणे न सांगता येण्यासारखे विशेष आहे माझी शक्ती अनुभवाला प्रत्ययाला यावी म्हणजे प्रथम तुम्ही उत्तम साधक बनावयास हवे तेव्हाच माझी शक्ती करुणा वात्सल्य रक्षण पापविमोचन तुम्हाच अनुभवास येईन माझी जन्मभूमी असलेल्या बापणाऱ्यांच्या घरात माझ्या पादुकांची प्रतिष्ठापना होईल मी पिठिकापुरममध्ये पहाटेच्या समयी आई सुमतीच्या मांडीवर दूध पिईन दुपारच्या वेळी आई मला दूध भाताचे मधुर असे घास खाऊ घालेल रात्रीच्या वेळी सुमती मांडीवर घेऊन गव्हाच्या रव्याचा शिरा खाऊ घालेल मी पिठिकापुरममध्ये असताना गंधर्वपुरात नृसिंह सरस्वतींच्या रूपात असेन दुपारच्या वेळी नक्कीच गंधर्वपुरात भिक्षा घेईन अंतर्दृष्टी असणाऱ्या भक्तांना हे स्पष्ट दिसून येईल माझ्या जन्मभूमीत माझ्या स्त्रीपादुकांची स्थापना होणार आहे महापुरुष महायोगी सर्व देशातील लोक मुंग्यांसारखे हजारोंच्या संख्येने माझ्या दर्शनास दरबारात येतील ते दत्त दिगंबरा दत्त दिगंबरा वल्लभ दिगंबरा नृसिंह सरस्वती दत्त दिगंबरा असा तैम तन्मयतेने जयघोष कर करीत नृत्य करतील मी काल पुरुषाला अनुमती देताच तत्क्षणी न होणारी कार्यक्षणात घडतील माझ्या नावाने एका महान संस्थान निर्माण होईल एक महान संस्थान निर्माण होईल माझा प्रभाव जसजसा वाढत जाईल तसे तसतसे पीठिकापुरमचे चे महात्म्य वाढून सारे गाव लोकांनी व्यापून राहील विक्रीसाठी थोडीसुद्धा जागा शिल्लक राहणार नाही मला ज्यांनी येथे यावे असे वाटेल त्यांना मी बळजबरीने आणेन कितीही मोठा धनवाण असो अथवा महायोगी असो माझ्या संकल्पाशिवाय पिठिकापुरमला येऊ शकणार नाही हे निश्चित माझ्या निजतत्वास समजून जाणून आनंदी व्हा हा क्षण पुन्हा येणार नाही सर्व देवता शक्ती माझ्याच स्वरूपात आहेत कुणी मला दक्षिणा समर्पित केली तर ती मी श शतगुणाने शतपटीने त्यांना त्याच वेळेला परत देतो धर्माविरुद्ध न जाता धनार्जन करणाऱ्यांच्या मनोकामना मी पूर्ण करतो सत्कर्माच्या आचराने आचरणाने मोहाचा नाश होतो व मोक्षाची प्राप्ती होते श्रीपादांचे हे अमृतवचन ऐकून सर्वजण धन्य झाले दुसरे दिवशी नरसिंह वर्मा आपल्या घोडागाडीतून श्रीपादांना आपले शेत जमीन दाखवण्यास घेऊन गेले वर्मांना फार मोठी जमीन होती त्या जमिनीत अनेक प्रकारची पिके होती त्यातील दोडक्याच्या वेलाला फुल येत नसे कधी काळी आले तरी सुकून जाई गळून जाई त्या जागी फळ येत नसे एखाद्या वेलास फळ लागलेच ते इतके कडू असे की तोंडात घालवत नसे वर्मानी ही गोष्ट श्रीपादांनी से, सांगितली ते प्रसन्नतेने म्हणाले आमच्या घरी सर्वांना दोडक्याचे वरण आवडते मलासुद्धा आवडते पूर्वीच्या काळी एक दत्तोपासक या भूमीवर तप करीत असे ही पवित्र भूमी साक्षात दत्त स्वरूप असलेल्या माझ्या चरण स्पर्शासाठी तळमळत होती तिची तळमळ तुम्हाला कळावी यासाठी तिच्या भाषेत या प्रकाराने व्यक्त करीत होती या भूमातेची इच्छा मी पूर्ण करीन या भूमीला माझा पदस्पर्श झाल्यावर हिच्या भूमी तत्वात परिवर्तन घडेल चांगल्या रुचीचे दोडके ही भूमाता आपणास देईल आजोबा तुम्ही निर्भयपणे आमच्या घरी येथे पिकलेले दोडके पाठवा घरच्यांच्या बरोबर मी सुद्धा ते जेवणात घेईन त्या दिवसापासून दोडक्याचे पीक भरपूर येऊ लागले ती दोडकी सुद्धा उत्तम प्रकारची व रुचकर होती श्रीपाद प्रभू घोडागाडीतून उतरून काही वेळ त्या भूमीवर फिरले तेवढ्यात तेथे काही चंचू तेथील आदिवासी युवक युवती आल्या त्या सर्वांनी श्रीपाद प्रभूंना मोठ्या श्रद्धा भावाने प्रणाम केला श्रीपादांच्या दिव्य मुख त्यांनी एक दिव्य कांतीचे तेजवले दिसले श्रीपाद तेव्हा म्हणाले आजोबा हे सर्व चंचू लोक नरसिंह अवताराशी संबंधित आहेत ते महालक्ष्मीला बहिणीसारखे मानून तिची आराधना करतात तुम्ही नरसिंह सरस्वामीचे भक्त आहात तुम्ही यांना शरण गेल्यास तुम्हाला नरसिंहाच्या दर्शनाचे भाग्य लाभेल श्रीपाद गमतीने असे म्हणत आहेत असे नर्सिया, नर्सिया वर्मांना वाटले ते म्हणाले अरे चंचू युवकांना तुम्ही नरसिंह देवांना पाहिलेत का त्यांचा ठाव ठिकाणा सांगू शकाल का यावर एक चंचू युवक म्हणाला ते कोणते मोठे काम सिंहाचा चेहरा माणसाचे शरीर असलेला एक युवक या जंगलात फिरत असतो त्याचे आमची बहीण चंचूलक्ष्मीवर प्रेम आहे आमच्या छोटीला सुद्धा तो आवडतो त्यांचा विवाह आम्ही करून दिला आहे तुम्हाला हवे असल्यास चंचूलक्ष्मी आणि नरसिंहाला तुमच्या समोर आणून उभे करतो एवढे बोलून चंचू युवक युवती निघून गेले नरसिंह वर्मा हे सारे आश्चर्याने पाहत होते तितक्यात रस्त्याच्या मध्यभागावरून एक युवती येताना सृष्टीला जवळ घेतले व म्हणाले ते दुरून येणारे दोघे कोण आहेत असे वाटते ते येणारे बिलवमंगल आणि चिंतामणी आहेत थोड्या काटक्यांचा ढीक करा आपण ते पेटवून गमत पाहूया नरसिंह वर्मांना तर घाम फुटला ते येणारे बिल्व मंगल आणि चिंतामणीच होते ते दोघे गुरुवायूर क्षेत्रातील श्रीकृष्णांचे दर्शन घेऊन येत असताना कुरूर अम्मा नावाच्या महायोगिणीचे दर्शन झाले तिने त्यांना सहजच श्रीपाद श्रीवल्लभ दर्शन प्राप्ती रस्तू असा आशीर्वाद दिला तिच्या आशीर्वादाने त्यांच्यात भक्ती आणि वैराग्याचे बीज पडले मंगलगिरीच्या नरसिंहाचे दर्शन घेऊन ते पिठिकापुरमला श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी येत आहेत शंभर वर्षांची वृद्धा महायोगिणी होती म्हणून तिच्या आशीर्वादाच्या प्रभावाने श्रीपादांचे दर्शन त्यांना इथेच झाले जळत असताना बिल्वमंगल आणि चिंतामणीला दहन संस्कार होत असल्याचा त्रास झाला असल्यासारखा त्रास झाला थोड्या वेळासाठी त्यांच्याच शरीरातून त्यांच्याच आकाराच्या दोन काळ्या आकृती बाहेर येऊन अग्नीत रुदन करीत पडल्या व भस्मसात झाल्या यानंतर ते दोघे शुद्धीवर आले तितक्यात चंचुलोक लक्ष्मीला घेऊन आले नरसिंह लोकांनी त्यांना श्रीपाद समोर आणून उभे केले होते अशा विचित्र चित्र घटनापूर्वी कोणत्याच युगात घडल्या नव्हत्या श्रीपादांच्या अवतार कार्यातील अनेक लिला चमत्कार पूर्ण व अनाकलनीय आहेत त्रिपादांनी नरसिंह देवाला प्रश्न केला पूर्वयुगातील नरसिंह तूच आहेस का ही चंचुलक्ष्मी तुझीच पत्नी ना वध करून प्रल्हादाचे रक्षण करणारा तूच ना त्यावर नरसिंह देव त्रिवार हो म्हणाले त्याचवेळी चंचूलक्ष्मी आणि नरसिंहदेवाने दोघांनी ज्योतिरूपात श्रीपादांच्या शरीरात प्रवेश केला चंचू मंडळी अंतर्धान पावले बिलवमंगल महाभक्त होऊन बिलवमंगल महर्षी झाला चिंतामणी महायोगिनी झाली चित्रविचित्र अशा चित्र घटना घडलेल्या नरसिंह वर्माच्या जमिनी असलेल्या गावास चित्रवाडा असे नाव पडले श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो